DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगीगडावर आज भीषण दुर्घटना घडली. गणपती पॉइंटजवळ इनोव्हा कार तब्बल 1000 ते 1200 फूट खोल दरीत कोसळली. पाच जणांचा मृत्यू झाल्याची भीती, मदतकार्यात अडथळे आणि स्थानिकांचा बांधकाम विभागावर संताप. नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध देवीस्थान सप्तशृंगीगड हजारो भाविकांचे श्रद्धास्थान. मात्र आज येथील दर्शनाचा प्रवास काही भाविकांसाठी जीवघेणा ठरला आहे. दुपारच्या सुमारास गणपती पॉइंटजवळ एक इनोव्हा कार क्रमांक MH 15 BN 0555 चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे थेट खोल दरीत कोसळली. अपघाताची तीव्रता इतकी भीषण होती की कार जवळपास 1000 ते 1200 फूट खोल कोसळल्याची माहिती समोर आली आहे. कारमध्ये एकूण सात भाविक प्रवास करत होते. त्यापैकी दोन महिला आणि तीन पुरुषांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. उर्वरित दोन जणांच्या शोधासाठी पथके हादरलेली आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. परंतु दरीची खोली, कठीण भूभाग आणि घनदाट झाडी यामुळे बचावकार्य अत्यंत धोकादायक ठरत आहे. प्राथमिक तपासात समोर आलेल्या माहितीनुसार भाविक देवीचे दर्शन घेऊन परतीच्या प्रवासात होते. गणपती पॉइंटजवळ वळणदार रस्ता आणि घसरणीमुळे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. कारने मार्गावरील संरक्षक कठडा तोडला आणि थेट दरीत कोसळली. सध्या मृतदेह बाहेर काढण्याचे काम सुरू असून मृतांची ओळख पटविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या दुर्घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांनी तीव्र प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. घाटातील अनेक ठिकाणी संरक्षक भिंतींचे काम अपूर्ण असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वाहतुकीसाठी रस्ता उघडा असताना सुरक्षा व्यवस्था अपुरी असल्याने अशा भीषण घटनांना आमंत्रण मिळत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. अपघातामुळे संपूर्ण सप्तशृंगीगड परिसरात दुःखाचे वातावरण पसरले असून भाविकांची मोठी गर्दी घटनास्थळी पाहायला मिळत आहे. सप्तशृंगीगडसारख्या धार्मिक पर्यटन स्थळांवर असे भयंकर अपघात टाळायचे असतील तर रस्त्यांची सुरक्षा व्यवस्था, कठडे आणि संरक्षण भिंती तातडीने सक्षम करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पुढील माहितीची प्रतीक्षा आहे.